नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मकर राशीच्या व्यक्तींची दोन हजार सतरा सालापासून सुरू असलेली शनिची साडेसाती आता मार्च दोन हजार पंचवीसला संपणार आहे. याचा परिणाम काय होणार आहे ते आपण जाणून घेऊया. या साडेसात वर्षात मकर राशीच्या व्यक्तींना बरेच चांगले वाईट अनुभव आले असतील. या शनीच्या साडेसातीमध्ये तुम्ही खूप काही गमावलं असेल, काही जणांना लाभही झाला असेल. पण ज्यांच्या पत्रिकेत शनी अनुकूल आहे, कुंडलीमध्ये शनी चांगल्या स्थितीमध्ये आहे, त्या व्यक्तींना शनीच्या साडेसातीचा त्रास कमी जाणवतो. पत्रिकेमध्ये शनी जर अनुकूल नसेल तर साडेसातीमध्ये व्यक्तीला आळस येतो, कामामधला उत्साह कमी होतो, व्यक्ती आजचं काम उद्यावर ढकलतात. काही जणांना डिप्रेशनही येऊ शकते. आजूबाजूला माणसाची गर्दी असली तरी एकटेपणा जाणवतो. काही जण एकलकोंडे होऊ शकतात. या साडेसात वर्षात मकर राशीच्या व्यक्तींनी आयुष्यात बराच संघर्ष केला असेल. या काळात काही व्यक्तींचा जॉब गेला असेल तर नवीन नोकरीसाठी जास्त कष्ट करावे लागले असतील. काही जणांना त्यांच्या बिझनेसमध्ये बराच तोटा सहन केला असेल तर काही जण एखाद्या आजाराने हैराण झाले असतील. ShaniDev साडेसातीमध्ये आपल्याला बरंच काही शिकवून जातात. साडेसातीमध्ये व्यक्तीला जास्त मेहनत करायला लागते. आपली खरी जवळची माणसं कोणती आणि वरवरची मैत्री करणारी, तोंडावर एक आणि पाठीमागे एक बोलणाऱ्या माणसाची ओळख आपल्याला या काळामध्ये होते. आपलं कोण आणि परकं कोण हा फरक आपल्याला जाणवतो. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसमध्ये शनीचे गोचर मीन राशीत होणार आहे. यामुळे मकर राशींच्या व्यक्तींची साडेसाती संपणार आहे. मीन राशीच्या शनीमुळे मकर राशींच्या व्यक्तीवर काय परिणाम होणार आहेत ते आपण जाणून घेऊया. मकर राशींच्या व्यक्तींच्या आयुष्यात चांगले बदल घडणार आहेत. ज्या व्यक्तींना आरोग्याच्या मोठ्या तक्रारी होत्या त्यांच्या आरोग्यात हळूहळू सुधारणा होत जाईल. काही जणांना गुडघे दुखण्याचा त्रास सुरू झाला होता तर तो त्रास कमी होणार आहे. ज्या व्यक्ती डिप्रेशनमध्ये होत्या त्यांचे डिप्रेशन निघून जाणार आहे. काही व्यक्ती करिअर चेंज करणार होते त्यांना त्यामध्ये यश मिळणार आहे. काही जणांना नवीन नोकरी लागेल. जर तुमच्या मनामध्ये विचार येत असतील की नवीन शहरामध्ये शिफ्ट व्हायचे आहे तर ते स्वप्न तुमचे पूर्ण होणार आहे. तुम्हाला नवीन नोकरी लागून तुम्ही मोठ्या शहरामध्ये सेटल होऊ शकता. तुमच्या इन्कममध्ये वाढ होईल. मकर राशीच्या व्यक्तींना बिझनेसमध्ये लॉस झाला असेल, काही व्यक्तींची दुकानं बंद झाली असतील तर त्या व्यक्ती नवीन उत्साहाने आपला बिझनेस सुरू करणार आहेत. त्यांचा जो काही लॉस झाला होता तो आता पुढच्या काळामध्ये भरून निघणार आहे.
मकर राशींच्या व्यक्तींचे भावंडाबरोबरचे संबंध सुधारणार आहेत. काही जणांच्या बाबतीत भावंडामध्ये दुरावा झाला असेल, अबोला निर्माण झाला असेल तर पुन्हा तुमचे बोलणे सुरू होईल. तुम्हाला तुमच्या भावंडाचा पाठिंबा मिळणार आहे. यावर्षी मकर राशींच्या व्यक्तींसाठी नवीन प्रॉपर्टी घेण्याचा योग आहे. काही व्यक्ती नवीन गाडी घेतील, काही जण प्रॉपर्टीमध्ये पैसे गुंतवतील. मकर राशीच्या व्यक्तींनी शनीची शुभ फलं मिळण्यासाठी उपाय करण्याची गरज आहे. मकर रास ही शनीची असल्यामुळे त्यांनी तर केलेच पाहिजे, परंतु इतर लोकांनीही आपल्या पत्रिकेतील शनीची शुभ फलं मिळण्यासाठी उपाय करावेत. शनिदेवाला डिसिप्लिन आवडतो. वेळेवर सकाळी लवकर उठणे, आपली नित्यकामे वेळेवर केल्यास शनीची फलं चांगले मिळतात. शनिदेवाला आळस आवडत नाही, त्यामुळे नेहमीची कामे उद्या परवावर न ढकलता वेळेवर करावीत. गरीब लोकांना मदत करावी. तुम्ही जर मोठ्या पदावर नोकरी करत असाल तर तुमच्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांना मदत करा. तुमच्या घरातील आजी आजोबा, आई वडील यांची सेवा करा. शनिदेवाची किंवा मारुतीची उपासना करावी. दर शनिवारी शनी मंदिरात किंवा मारुती मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल आणि साडेसातीबद्दल जाणून घ्यायचे असेल तर आम्हाला कमेंट करा. सिद्धी ज्योतिषीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.